नमस्कार मित्रांनो, sankalp news चॅनलवरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. राज्य सरकारने मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही सुरू केली आहे. या योजनेत महिलांच्या खात्यावर दर महिन्याला पंधराशे रुपये जमा होणार आहेत. त्यामुळे महिलांसाठी ही योजना मोठी मदतगार होणार आहे. या योजनेची नोंदणी आता एकतीस ऑगस्टपर्यंत सुरू करण्याची मुदतवाढ दिली आहे. या योजनेसाठी अनेक अटींना सरकारने शिथिल केले आहे. अडीच लाख रुपयांची वार्षिक उत्पन्नाची अट देखील सरकारने काढली आहे. आता केवळ रेशन कार्ड दाखविले तरी पुरेसे ठरणार आहे. तसेच आता आणखी एक निर्णय राज्य सरकारने घेतला आहे. त्यामुळे लाभार्थी महिलांची चिंता दूर होणार आहे. मध्य प्रदेशाच्या धर्तीवर मुख्यमंत्री eknath shinde यांनी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना आणली आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी या योजनेची घोषणा विधिमंडळाच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनात केली होती. या योजनेसाठी एकतीस ऑगस्टची मुदतवाढ देण्यात आलेली आहे. मात्र या योजनेसाठी सरकारने एक वेबसाईट आणि मोबाईल ॲप्स तयार केले आहे. मात्र वेबसाईट आणि मोबाईल ॲप्सवर अर्ज भरताना अडचणी होत आहे. या योजनेची वेबसाईट सुरळीत सुरू नसली तरी ऑफलाईन पद्धतीने एकतीस ऑगस्टपर्यंत आलेले सर्व अर्ज स्वीकारले जाणार असल्याचे राज्य सरकार राज्याचे आदिवासी विकास मंत्री डॉक्टर विजयकुमार गावती गावित यांनी म्हटले आहे. महिलांसाठी चांगली योजना राबवली असून या योजनेतून कुठलाही महिला वंचित राहणार नाही. त्यामुळे ऑफलाईन पद्धतीने देखील अर्ज स्वीकारले जाणार असल्याने याचा फायदा महिलांना होणार आहे. तर मित्रांनो, आपल्याला काय वाटते? आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा आणि चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ व चालू राजकीय घडामोडी सर्वप्रथम आपल्याला या चॅनलवरती बघायला मिळतील. भेटूयात पुढच्या व्हिडिओज, तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.